आज हो आम्ही परभणीच्या दिशेकडून जाणल्या मार्गावर जात असताना आम्हाला वाटलं की कुठं तरी आहे ना एक हॉटेल चांगलं आणि त्या ठिकाणी आहे ना चहा घेण्याचा प्रयत्न केला आपण की त्या ठिकाणी चहा खूप चांगला होता पण आम्हाला माहिती नाही की आमच्या धनगर समाजाचा हॉटेल आहे पण ज्या वेळेस आहे ना आम्हाला वाटलं की आमचे बांधव आहे कुठ तरी व्यवसाय करतात त्यांना प्रोत्साहन द्यावं पण ते ते बोलते वा आज धनगर समाजा समाजासाठी तुम्ही लढताय धनगर समाजासाठी आहे ना तुम्ही आहे आज आज तुमचे चार दोन रुपये जर नाश्त्याचे पाण्याचे घेतले तर ते काय मला पसणारे तर कारण आहे ना तुम्ही एक चांगला चांगल्यासाठी जाताय आज आहे ना कुठंतरी आहे ना आज आम्हाला यांचा अभिमान वाटतो की खरंच धनगर समाजामध्ये पण आहे ना असे असे व्यवसाय करणारे लोक आहेत आणि खरं धनगर समाजाची एक धोळ म्हणून आज आपल्याला कुठेतरी दिसत आहेत मित्र हो निश्चितच धनगर समाजातील लोकांना मी सांगू इच्छितो की आज जे हे लोक आज जे आपला आपला समाज आज असा अशा प्रकारे व्यवसाय करत आहे त्यांना पण वाटतं की मुलाला कुठंतरी आहे ना आरक्षण निचीत भेटलं तर आज मला माझा मुलगा डॉक्टर कलेक्टर अशा प्रकारे बनवू शकतो जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलंय ते आपल्याला भेटलं पाहिजे हे प्रत्येकाच्या धनगर समा समाजाला आता प्रत्येक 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 महाराष्ट्रामधील प्रत्येक धनगर समाजाला प्रत्येकाच्या घरापर्यंत आणि प्रत्येकाच्या दारापर्यंत प्रत्येकाला वाटते की माझा मुलगा माझा मा… मुलगा कुठेतरी साहेब झाला पाहिजे माझा मुलगा कुठेतरी आहे ना चांगल्या मोठ्या पोस्टला लागला पाहिजे आज आज बंदवन आपल्याला मला अभिमान वाटतो त्यांना मी वेळेस आहे ना माझं बिल देत होतो की छा बाबा तुम्ही काय नाश्ता खाल्ला तर त्यांनी घेतलं नाही मला त्याचा अभिमान वाटत हेळकोट हेळकोट धन्यवाद